विधानसभा निवडणुकीत भाजपा आणि महायुतीने मिळवलेल्या ऐतिहासिक यशानंतर आता दहा दिवसांच्या चर्चेनंतर भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी कोण बसेल याची घोषणा केली आहे. देवेंद्र फडणवीस हेच भाजपाचे गटनेते आणि मुख्यमंत्री होतील असे जाहीर देखील झाले. मुख्यमंत्री निवडीसाठी दिल्लीहून आलेल्या निरीक्षक केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी त्यांच्या नावावरती आता मुख्यमंत्री पदासाठी शिक्कामोर्तब देखील केलाय. भाजप नेते चंद्रकांत पाटील यांनी फडणवीस यांच्या नेतेपदाचा प्रस्ताव मांडला आणि त्या प्रस्तावाला पंकजा मुंडेंनी अनुमोदन दिलंय. अवघ्या चार महिन्यापूर्वी लोकसभा निवडणुकीत झालेल्या दारुण पराभवानंतर भाजपाला राज्यातला सगळ्यात मोठा पक्ष बनवण्यात महत्वाची भूमिका बजावलेल्या देवेंद्र फडणवीसांबाबत आणि त्यांच्या राजकीय भवितव्याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. देवेंद्र फडणवीस यांना दिल्लीतली जबाबदारी मिळेल अशी चर्चा महाराष्ट्राच्या सत्तावर्तुळात रंगते. आधीच मोदींच्या मंत्रिमंडळात समावेशाची, तर आता त्यांना पक्षाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी दिली जाऊ शकते अशी शक्यता देखील आहे. फडणवीस हे कायमच नरेंद्र मोदी यांचे ब्लू आईड बॉय राहिलेले आहेत. शिवाय नागपूरचे असल्यानं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्याही मर्जीतले ते आहेत. भाजपाच्या पुढच्या फळीतल्या राष्ट्रीय पातळीवरच्या नेत्यांमध्ये त्यांची गणनाही होते. याच पार्श्वभूमीवर आता दोन हजार एकोणीस साली त्यांचं गाजलेलं वक्तव्य, मी पुन्हा येईन अशी त्यांची ती घोषणा, फडणवीस आता त्यानुसार पुन्हा मुख्यमंत्री होणार आहेत. पाच डिसेंबर रोजी आझाद मैदान येथे मुख्यमंत्री पदाचा शपथविधी पाच डिसेंबर रोजी आझाद मैदान येथे मुख्यमंत्री मंडळाचा शपथविधी संपन्न होणार आहे.